आज आपल्याला बरोबर साडेचार वर्ष विधानसभेला निवडून येऊन झालेले आहेत. सुरुवातीच्या काळात करोना आला, नंतर महापूर केलं. करोना कालावधीमध्ये पण रात्रंदिवस जनतेसाठी वेगवेगळ्या पद्धतीने मदत करण्याचं धोरण त्याही वेळी आपलं होतं. आपण त्याही वेळी एकही दिवस घरी बसलो नव्हतो. त्यांच्या सहभागातून असेल, अगदी घरातला गाळ काढण्यापासून ते पाणी पुरवठ्यापर्यंतची सगळी कामं त्या त्या माध्यमातून झाली. आणि यामध्ये महत्त्वाच्या मध्ये अजितदादांच्या माध्यमातून सुमारे वीस ते बावीस कोटी रुपये हा तातडीने आपण गाळ काढण्यासाठीचा निधी अजितदादा असतील, पालकमंत्री असतील, त्या त्या वेळच्या लोकांकडून आपण तो गाळ काढण्याचा निधी देखील मंजूर करून आणला, म्हणून गेले दोन वर्ष पुराची समस्या कमी प्रमाणात भेडसावली. कायमस्वरूपी हे निकाली निघण्यासाठी देखील आपण प्रस्तावित करतोय केंद्र शासनाकडे आणि गाळ काढण्यासाठी देखील वीस कोटीची प्रोव्हिजन करण्याचं काम आपलं चालू आहे. हे सगळं करत असताना तीव्र धरण फुटल्यानंतर तिथल्या पुलांची दुरुस्तीचं काम खूप मोठं आव्हानात्मक होतं. मला वाटतं दसपटीमधले सहा ते सात पूल नव्याने निर्मिती करण्याचं काम झालं. जवळजवळ दोन अडीच अडीच तीन कोटीचे पण ते पूल आहेत. आणि आज तुम्ही दसपटीकडे जा, शिरगावकडे जा, घाटाच्या माथ्यावर जा, इकडे आमच्या तळवड्याकडे जा किंवा दुर्गवाडीकडे जा किंवा तिकडे पांडुशेठच्या त्या भागात जा, तर ह्या सगळ्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला सगळे रस्ते असतील, पूल असतील मोठे, ही सगळी कामं बजेटच्या अंतर्गत दादांच्या माध्यमातून आपण त्या त्यावेळी करत आलेलो आहोत. आज बऱ्यापैकी बजेटची कामं संपल्यामुळे एक वेगळा क्रांतिकारक निर्णय देऊन बजेटमध्ये ग्रामीण रस्ते घेण्याचं काम देखील आपण केलं आणि या माध्यमातून देखील जवळजवळ ग्रामीण रस्ते देखील पूर्ण करण्याचा माझा संकल्प आहे. विशेषतः धनगरवाड्या सगळ्या रस्त्यांनी सुनियोजित व्हाव्यात म्हणून पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत असू दे, मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत असू दे आणि बजेटच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या रस्त्याच्या माध्यमातून पण हे सगळे रस्ते आपण त्या त्या ठिकाणी पुरे करतो. त्याचबरोबर काही धनगरवाड्यांचं पुनर्वसन होणं देखील गरजेचं आहे आणि त्याचा पहिला टप्पा ओळीच्या धनगरवाड्याचं पुनर्वसन आपण नाम फाउंडेशनच्या मदतीने केलेलं आहे. पुढचेही काही पुनर्वसनचे प्रश्न तिथल्या पद्धतीने सोडवत आहेत. एका बाजूला रस्ते, पूल असेल, छोट्या छोट्या गोष्टी असेल यांची पूर्तता होत असताना कोकणातली खऱ्या अर्थाने गरज ही पाण्याची समस्या. ही पाण्याची समस्या सोडायची असेल तर छोटे छोटे बंधारे, छोटे छोटे पाझर तलाव, जलसंधारणाच्या अंतर्गत येणाऱ्या योजना राबवणे खूप गरजेचं आहे. आणि मला आनंद आहे की या ह्याच्यामध्ये फुरुसचे दोन पाझर तलाव असतील, मुंड्याचा पाझर तलाव असेल, कोलबीचा पाझर तलाव असेल, रिकटोलीचा पाझर तलाव असेल, शिरगावचा असेल, तळसरचा असेल, आमचा नांदिवसाचा असेल, ओवळीचा असेल, आणि आत्ता प्रस्तावितामध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं आणि माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं काम होतं म्हणजे सावर्ड्याचा डॅम पंच्याऐंशी कोटीचा मंजूर करण्याचं काम या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या नेतृत्वाखाली, मग पालकमंत्री असतील, राठोड साहेब असतील किंवा बाकीच्यांच्या मदतीने हे सावर्ड्याचं धरण आम्ही आज मंजूर करून घेतलेलं आहे. या परिसरामध्ये पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली, कारण डेरवणचं धरण दुरुस्तीचा मागे होतं. आम्ही ते पंधरा कोटी रुपये स्पेशल केस म्हणून ते देखील मंजुरीचं काम करून घेतलं आहे. त्या मे महिन्यापर्यंत तेही काम पूर्ण होईल. पुढच्या टप्प्यात देखील काही धरणं आपल्याला पुरी करायची आहेत. येत्या तीन चार महिन्यात जर कोंडमाळ्याचं धरण मंजूर करण्याचा माझा प्रयत्न असेल, धामापूरचं धरण देखील मंजूर करण्याचा माझा प्रयत्न असेल, जेणेकरून आम्हाला मोठ्या धरणाऐवजी छोटी छोटी धरणं जर खोऱ्या खोऱ्यात आमची जर झाली तर आपल्याला एक उत्तम पद्धतीचं पाण्याचं नियोजन करता येईल. माझी थोडीशी आग्रहाची मागणी शासनाकडे देखील आहे की गडनदीसारखं खूप मोठं पाणी तिथं अस आहे, तर ते पाणी आता आम्ही मला वाटतं काशापर्यंत पाईपलाईनच्या माध्यमातून ते नेण्याचं काम आम्ही केलं आहे. तशाच पद्धतीने जर आमच्याकडच्या ड्राय असलेल्या नद्यांना ते पाईपनी पाणी सोडलं तर आमच्याकडच्या सगळ्या नद्या बारमाही पाणी वाहताना आपल्याला दिसतील आणि त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. जसं आपण नेहमी म्हणतो की चिपळूणचं वाया जाणारं पाणी डोंगराच्या पायथ्यात जर सगळीकडे फिरवावं, तशाच पद्धतीने ही स्कीम आहे. म्हणजे नवं धरणात गुंतवणूक करण्यापेक्षा पाण्याची समस्या देखील त्या पद्धतीने पुरी केली जाईल. चिपळूण शहराबद्दल सांगायचं झालं तर गाळ काढण्याचे वीस बावीस कोटी आणि ॲक्च्युली कामासाठी जवळजवळ पंचेचाळीस कोटीची कामं आपण त्या माध्यमातून तिथं शहरासाठी आणलेली आहेत. त्यामध्ये पवन तलाव असेल, गोळकोटचं मैदान असेल, इतर काही मैदान आहेत, फुलपाखरू उद्यान असेल, स्विमिंग स्विमिंग पूल असेल आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या करण्याचा माझा प्रामुख्याने प्रयत्न आहे. या सगळ्यामध्ये गोवळकोटचं कब्रस्तान असेल, गोवळकोट रोडचं कब्रस्तान असेल, मापारी मोहल्ल्याची आहेत, ही सगळी कब्रस्तान अद्ययावत व्हावी यासाठी देखील माझा निश्चितपणे वेगवेगळ्या टप्प्यावर प्रयत्न आहेत. काही कामं टेंडरपर्यंत देखील आता आलेली आहेत, ती नजीकच्या काळात होतील. त्यामुळे ही सगळी विकासात्मक कामं करत असताना, वेगवेगळ्या टप्प्यावर हे काम करत असताना कृषीच्या माध्यमातून देखील प्रगती आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे काजूबाबतचं धोरण कशा पद्धतीने असलं पाहिजे, आंबा पिकाबाबतीतलं धोरण कसं असलं पाहिजे, आंबा काजू ह्या पीक म्हणजे फळबागांना इन्शुरन्सचा फायदा कशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिला पाहिजे आणि छोटी छोटी प्रोसेसिंग इंडस्ट्री उभी करण्यासाठी देखील त्या दृष्टीचे माझे प्रयत्न असणार आहेत. गेल्या साडेचार वर्षात आपल्याला माहिती आहे की मला वेगवेगळे अनुभव एक चार साडेचार वर्षात आलेले आहेत. सत्ते सत्ता येणार नव्हती असं वाटलं असताना सत्ता आली.
सत्ता आल्यानंतर सत्ता गेली, वर्षभर विरोधी पक्षातही राहिलो, पुन्हा असं वाटलं नव्हतं परत सत्तेमध्ये जाता आलं. आणि ह्या सगळ्याचा विचार करता विधानसभेत देखील हे सगळे प्रश्न सातत्याने मांडण्याचा माझा प्रयत्न होता. जशी संधी मिळेल त्या त्या पद्धतीने तिथे तिथे मी नेहमीच मांडत आलेलो आहे आणि पुढेही त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करत राहील.
दुर्गम असलेला संगमेश्वर तालुक्यात आपण या साडेचार वर्षात किती विकास कामं केली?
तुम्ही आता संगमेश्वरमध्ये मी सांगण्यापेक्षा तुम्ही जर गेलात कुठच्याही रस्त्यात, मग तुम्ही गेलात शास्त्री पूल ते नेरदवाडी, हे टोकाचं आहे, एका एक रकमेत साडेसहा कोटीचा रस्ता त्यांना आपण मंजूर करून घेतलेला आणि त्याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला माहिती असेल एडगेवाडी कुठं आहे, ती एडगेवाडीचा देखील पूर्ण रस्ता बजेटच्या अंतर्गत मग रवी चव्हाण साहेब असतील किंवा अजितदादा असतील या दोघांच्याही माध्यमातून ते रस्ते पुरे केलेले आहेत. इकडं आपण मागजन असेल, वेगवेगळ्या सगळे भाग तुम्ही जर आता बघाल बावनदी ते देवरुख रस्त्याची परिस्थिती बघा, त्याचबरोबर मुरादपूर ते मारळ मारळपर्यंत बघा, परत मारळ ते मार्लेश्वर हा देखील कधीतरी एकदा गाडी घेऊन राऊंड मारून सगळीकडून आलात म्हणजे तुम्हाला कळेल की उत्तम पद्धतीने कम्युनिकेशनच्या बाबतीतलं काम खूप चांगल्या पद्धतीने झालंय. आता माझी लवकरात लवकर मी माखजन ते डिंगणी हा हॅमच्या माध्यमातून जवळजवळ उच्च दर्जाचा रस्ता बनवण्याचा माझा मानस आहे आणि बऱ्यापैकी तो रस्ता आता मंजूर एक चार आठ दिवसात होईल, जेणेकरून त्या भागातलं खाडीच्या जवळचं पर्यटन देखील त्या माध्यमातून वाढेल. देवरुखचा विचार केला तर पर्यटन स्थळं तीर्थक्षेत्र देवरुखमध्ये जास्त आहेत. मध्ये आमचं मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल, बुरबाटचं असेल किंवा शृंगारपूर असेल किंवा वरचा महिपतगड असेल आणि भवानगड असतील. ही सगळ्यामध्ये विचार केला तर क आम्ही मार्लेश्वरला पाच कोटीचा निधी आता मंजूर करून आणलेला आहे. आता परत साडेतीन कोटीचा निधी आम्ही आर्च ब्रिज, म्हणजे तो ब्रिज असा असेल की ज्या ब्रिजवरनं आपल्याला ते सगळे लोक पर्यटक बाहेरून खूप मोठ्या पद्धतीने येऊ शकतील. तिथले रस्ते अतिशय चांगल्या पद्धतीने केले. गोळ मा हा मुरादपूर ते ह्याला म्हणजे आंबा घाटात जाणारा रस्ता देखील हॅमच्या माध्यमातून मंजूर करून घेतोय आपण. त्याचबरोबरीने महिपतगड गडासाठी साडेतीन कोटीचा निधी आपण मंजूर केला आहे. कसब्यासाठी पाच कोटीचा निधी मंजूर करून आधीच्या ह्याच्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर शृंगारपूर आणि तिथेही देखील आपले प्रयत्न आहेत ह्या वेगवेगळ्या पद्धतीने. वर चढायला शिडी नव्हत्या, त्या शिड्यांचंही काम करून घेतलेलं आपण आणि वरचं देवस्थान देखील खूप चांगल्या पद्धतीने तिथलं करण्याचं काम केलेलं आहे. आता तिथल्या काही समस्या आहेत, काही पूल आपण चांग ती दीड दीडशे दोनशे लोकसंख्येला पण पाच पाच कोटीचा निवद्यासारख्या ठिकाणी पूल मंजूर करण्याचं काम केलं आहे. अजून तिथे दोन ते तीन पूल मोठे पूल होणं गरजेचं आहे. त्यामध्ये आमचा कारबाटले असेल किंवा कासार कोळवणचा पूल हा मोठ्या स्कीमच्या अंतर्गत मंजूर होण्यासाठी माझे प्रयत्न असणार आहेत. आणि छोटे छोटे गावातले रस्ते, वाडीतले रस्ते, इतर रस्ते पण आपण त्या माध्यमातून केलेले आहेत. ह्याबरोबरच शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील अनेक मुलं घडवायचं, शिकवण्याचं, तिथली मुलं इथं आणून शिकवण्याचं केलेलं आहे. पोलीस ट्रेनिंगच्या माध्यमातून देखील काही मुलांना नोकऱ्या नोकरीमध्ये संधी मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं मी मनोमन अभिनंदन करेन आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं की मुलींसाठी पूर्ण शिक्षणाची सोय त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. हिचाही फायदा लोकांपर्यंत होण्यासाठीचा आपला प्रयत्न असेल.
येणाऱ्या लोकसभेला आपण महायुतीतर्फे चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून किती आघाडी द्याल?
नाही, मी आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे काम करणार आहोत महायुतीचं, त्यामध्ये काही दुय दुमत असायचं कारण नाही. शेवटी लीड आणि ती परिस्थिती त्या त्या वेळच्या परिस्थितीनुसार ठरवू, पण निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं मताधिक्य देण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते करतील हा मला ह्या निमित्ताने विश्वास आहे.
वाढदिवसाच्या तुम्हाला आमच्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.